नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दारव्हा येथील निधिमंगल कार्यालय येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उन्नती मंडळ दारव्हा द्वारा आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा येथे सत्कार करण्यात आला. यावेळी यवतमाळ वाशिमचे खासदार संजयभाऊ देशमुख तसेच काँग्रेसचे नेते माणिकरावजी ठाकरे, वसंतरावजी पुरके आदी मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये धनगर समाजातील दहावी, बारावी आणि M P S C, U P S C अशा परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार येथे घेण्यात आला. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित केले.
खूपगाव ब्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी. दुसरा क्रमांक कुमारी कोमल महेंद्र उघडे, दारव्हा, चौऱ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट. यांचा सन्मान करण्याकरता मान्यवर मंडळींना विनंती करतो. महल्ले शहाऐंशी पॉईंट वीस. मान्यवर मंडळींच्या हस्ते सन्मान.